आता माझ्या दिमाग पाहून घ्या तुम्ही, हसजा नका. Hello guys, welcome back to new blog. मला काही खोटं खोटं वाटून राहिलं म्हणून मी टाकली सिक लीव्ह आणि आज थोडासा प्लॅन आमचा बनला की गावाला जायचं म्हणून. सो आणि आताच लगेचच नवरात्री पण आहे पुढे, तर त्याची त्यामुळे बेडरूमची साफसफाई नाही केली, तर ते करून घेऊ आज. आणि एक दोन कामं आहे ते करून आम्ही गावाला निघू. ठीक आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा. नवीन जर असाल चॅनलवर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक सबस्क्राईब फ्री आहे, तर ते तुम्ही करू शकता. त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळते की आम्ही ब्लॉग डेली अपलोड करू. ठीक आहे, तर इकडे चहा बनवणं चालू आहे.
असं सांगून राहिलं गरमीमुळे.
गरमी ना भयंकर. इकडे चहा बनवून झाला आहे. आणि हे जे आहे याच्या खालचं आहे, याच्या खाली खूप पसारा आहे, तो साफ करायचा आहे. आणि हे पण थोडंसं क्लीन लावून आम्हाला निघायचं आहे मग. आणि इकडे आपला ब्लॉग जो महालक्ष्मीसाठी जो ब्लॉग आम्ही शूट केला होता शॉर्ट अँड सिम्पल, तो अपलोडला चालू आहे. आणि हे बघा टेपट्ट्यावर काम आलेलं आहे, तर हा राहत नाही, याचं कंबरडं मोडलं आहे, तर तर याले टेपट्टी लावून दिली इकडं. हे बा, अशी टेपट्टी लावली आहे, हे कटकट हे बाई, हे तुटलं आहे पुरं, फुटफट झाला आहे पूर्ण. अरे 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 देवा. तुम्ही पाहिलंच लॅपटॉपची कंडिशन कशी आहे डामाडोल. म्हणून रिझन हे आहे की ब्लॉग का लेट येत आहे, की लॅपटॉपची कंडिशन अशी आहे की त्याच्यावरच माझं ऑफिस चालू आहे आणि त्याच्यावरच ब्लॉग एडिट करतो मी. सो आता बघू, आता काही जुगाड जमलं तो पैसे नाही आहे विषय, तो महत्त्वाचा की लॅपटॉप घ्यायचा आहे. आणि एडिटिंग तिलाही जमते, ती करू शकते, पण माझा लॅपटॉप माझ्याजवळ राहते व्यस्त सकाळी नऊ ते रात्री सात वाजेपर्यंत, नाईन टू सेवनवाला काम आहे. ठीक आहे, कधी कधी पाच साडेपाच वाजताही होते, तो विषय नाही, पण गुंतून राहते ना त्याच्यामुळे. म्हणून आमचे ब्लॉग थोडेसे लेट येत आहे, तर ॲडजस्ट करा. लवकरच आम्ही काही त्याच्यावर सोल्युशन काढू, तर होऊ शकते काही, बट सध्यासाठी तरी असेच राहील चालू. तर एन्जॉय करा, कारण की आम्हालाही नाही वाटत की मधामधातून दोन दोन तीन तीन दिवसांनी ब्लॉग टाकायला पाहिजे, पण <clears throat> option नाही आपल्याजवळ. हे जे आहे स्नेक प्लांट, हे जे स्नेक प्लांट आहे ना, काल छोट्या बॉलमध्ये होते, यांनी मोठ्या बॉलमध्ये टाकलं म्हणून आता याची ग्रोथ पण चांगली होऊन राहिली आहे. आणि बघू आता शेवटपर्यंत ते किती मोठं होते त्याच्यात किती नाही. आणि हे पण एक क्षण मोठं होऊन राहिलं आमचं मनी प्लांट. तर नवीन नवीन याच्यावर हे येऊन राहिले आहे, हे तुम्ही बघू शकून राहिले असेल. हे माहीत, हे आपण चेंज केलं का मनी प्लांट?
कोणतं?
हे वालं काढून चेंज केलं आहे का? हे रिमोट असल्यावर ते कशाला करायची गरज?
सो गाईज, आता तुम्हाला गौरवनी सांगितलंच जसं की आज आम्ही म्हणजे गौरवनी सुट्टी घेतली आहे. सुट्टी यासाठी घेतली, त्याला आज बरं नव्हतं थोडं. म्हणजेच असं होतं ना की रोज रेग्युलर त्याला सकाळी नऊ वाजता बसावं लागतं ऑफिस करायला. आणि खरं म्हणजे असं आहे की वर्क फ्रॉम होम आहे म्हटलं तरी माणूस अकडून जातो, कारण कसं आहे कंटिन्युअसली लॅपटॉप घेऊन घेऊन बसणं सांगू नाही शकत त्याला. त्याच्यासाठी त्या त्यालाच माहिती की कसं वाटत असेल. पण पहिले फॅन लावते, खूप गरम होऊन राहिला आहे. बघू आता गौरव म्हणते की आजच निघून जाऊ. तर
उद्या जाणं मग परवा लगेच हे करणं तर ते ठीक नाही वाटत. इथून जाऊन मग ते. तर आता ब्लॉग झाला आहे अपलोड, तर तुम्ही पाहिला असेल, तो जुना ब्लॉग होता महालक्ष्मीचा, ठीक आहे. तर कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा. आणि हे आता पुन्हा साफसूफ करून राहिलो आहे जायच्या पहिले, आणि तर लवकर लवकर निघा लागेल कारण की पाऊस नाही आला पाहिजे, ऊन आली आहे मस्त, तर मस्त थंड थंड जाऊ.
मस्त मजा येते गावाकडे. आणि लास्ट तुमचे जुन तुम्ही जुने व्लॉग बघितले जसं टाकलं होतं. आता थोडा वेळ आधी काय झालं, स्पेस फुल झाली तर माझं बोलणं मध्ये स्टॉप झालं.
आता काढा लागेल ते, हेच हेच धंदे राहते आमच्या इथं.
हा,
ते एक तर मोबाईलची स्पेस फुल होते, नाही तर लॅपटॉप ढंग नाही.
लॅपटॉप घेतला सेपरेट की काम व्यवस्थित होईल.
लॅपटॉप तुम्हाला दाखवला मी कसा आहे, ते पट्ट्या लावून पुरा आधार दिला त्याला.
A few moments later.
आज बाहेरचं काम चालू आहे. तर काहीच आता इकडला साफसूफ झालेला आहे आणि हा सगळा पसारा काढला होता, पुरा पसारा. काही गोष्टी न्यायच्या आहे गावाला आणि हा पुरा साफसूफ केला, याच्या खालचं पूर्ण काढलं, काही न्यायचं आहे काही ठेवून देऊ. आणि आणि जे महत्त्वाची गोष्ट होती माझी कीबोर्डचं जे वायरलेस डोंगल असते, वा वायरलेस जे डोंगल असते ते भेटलेलं आहे एवढ्या कचा का काड्यात,
कचा काड्यात, कचरा काड्यात.
कचरा काड्यात. आणि तर ते आम्ही आता भेटलं ते पाहू, ते कीबोर्ड माऊस कामात येईल म्हणून. सो चला आता पटापट थोडं साफसूफ करून घेतो आणि मग बोलतो झट. मग निघायचं, आंघोळ आंघोळ करतो, नाश्ता करून निघू आम्ही. ठीक आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर पुन्हा तेच सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, केलं का नाही सबस्क्राईब?
有人。
चला सबस्क्राईब करा लवकर. तर बाहेर जे आहे काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. यस, तर हे पूर्ण इथून फोडून राहिले आहे, हे पण इथून असं आणि ते पण होणार असं. ते दाखवले ते बाहेरचे कामं चालू आहे. ते क्रॅक जे बघितले तुम्ही ते फोडफाड करणं चालू आहे, कारण की आम्ही जेव्हा घेतला फ्लॅट तेव्हा ऑलरेडी जवळपास एक एक वर्ष झाला होता, नाही एक नाही आठ महिने वगैरे काहीतरी झाले होते. तर त्याच्यामुळे ते बाहेरचं काम थोडंसं क्रॅक गेले होत्या. म्हटलं नाही, फुल फिनिश पाहिजे पूर्ण. आणि पण इथे पण एक दोन गेले आहे थोडेसे क्रॅक, ते पण फिल करणार आहे. ते पण आम्ही आल्यावर, गावावरून आल्यावर, कारण की त्याचा धूळ होणार आहे. आणि आल्यावर तुम्ही बघाल फुल धूळ राहील अंदर, कारण की ते मोठं काम आहे. इथे लावलं आहे ताकी अंदर धूळ नाही झाला पाहिजे म्हणून. आता हा पसारा पूर्ण लावलेव केला आहे. आता इकडले सगळे कामं झाले आहे, सब लावलेव केला आहे. आता बनवत आहे मी पोहे, कारण की लागली आहे सनसन भूक. तर मी थोडंसं लेट होऊ शकते निघायला, कारण की पोरके हो, लाईक करा, ठीक आहे. लय मेहनत लागते ब्लॉग बनवायला, तर तुम्ही लाईक नाही करत. लाईक सबस्क्राईब फ्री आहे, तर प्लीज लाईक करत जावा, शेअर करत जावा, नसेल सबस्क्राईब बी करत जा.
वाजले किती? मस्त ताट भरून पोहे केले एकदम झणझणीत, हिरवा पालीचा कांदा, लोणचं, पाणी बॉटल ठेवून राहिलो थंडवाली.
One hour later.
तर गाईज आता मी झालो आहे रेडी आणि ही गेली आंघोळीला. तर पुरं पॅक वॅक केला आहे, कारण की आज बाहेरचे काम चालू आहे ग्राइंडिंगचे, म्हणून फुल टू धूळ होणार आहे. पॅक केलं आहे, आपली पाटी तिकडं आहे आणि आज टेबल काढला. ती बॅग रेडी आहे, तीन बॅगा घेऊन चाललो आम्ही, बांधा लागणार आहे. आणि इकडचं पुरं साफसूफ करून हे सब लावलून केलं आहे. आणि आता आम्ही निघतो थोड्या वेळानं. आह, बम थकलो, झाडझूड केली. आता पाय धूळ पाका होते खतरनाक. चला, आणि ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा काही. मागचा महालक्ष्मीचा ब्लॉग टाकला आहे, पण तो कसं झाला ना, यावेळेस प्रॉपर शूट नाही केला आम्ही. आणि नेक्स्ट टाईम तुम्ही प्रॉपर बघाल तर त्यामध्ये नवीन नवीन लोकांना इंट्रोडक्शन दिलं जाईल. ठीक आहे, प्रशांत दादा आहे, वहिनी, दारू वगैरे, तर त्यांच्याशी म्हणजे तुमचं हे करून देईल, तुम्हाला पण माहीत पडलं पाहिजे फॅमिलीमध्ये कोण आहे कोण नाही. ठीक आहे, अजूनपर्यंत बाकीचे लोक नाही आले, let it be. So बघू आता कसं होतं तर. तर चला आता निघतो, आंघोळ आंघोळ झाली होती, फ्रेश फ्रेश झालो का निघतो मी. आणि आपल्याला त्या साईडनी आल्यावर पहिले ते काम करायचं आहे, नंतर अंदरचं पुरं. आणि आता अंदरचं काम जेव्हा करू ना, तेवढा एवढा खतरनाक धूळ धूळ होणार आहे त्या म्हणजे विचारू नका, म्हणजे एकदम danger.
A few moments later.
तर काही एवढी खतरनाक कसरत झाली आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे गौऱ्या कुठं ना कुठं दिमाग लावा. ठीक आहे, आता माझ्या दिमाग पाहून घ्या तुम्ही, हातजा नका. हा जुगाड मी केला, बाहेरून येणार होता धूळ, तुम्हाला प्रॉपर दाखवतो थांबा. हा आमचा देशी जुगाड आहे, पुरा सील पॅक केलाय खालून वरपर्यंत, पिशव्या फाशव्या, मस्त धूळ येऊन राहिला होता, पुरा ए टू झेड पॅक करून टाकला. काही आता लय गरमी होऊन राहिली आहे खतरनाक. आता
डेंजर.
आंघोळ करून गरम होऊन राहिला.
तेव्हा आता आंघोळ झाली मॅडमची. मी आंघोळ पहिलेच करून ठेवली होती. आणि मग कसा वाटला आपला जुगाड?
अबे साले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
चला आता साफसफाई वगैरे सगळं झालं, सगळं नीट केलं, झाडं बाहेर काढून ठेवले सगळे. तुम्हाला दाखवलं असेल गौरवने, हे बघा. आता मी फक्त बरोबर दाखवते. आणि माझी आता आंघोळ वगैरे झाली, तयारी झाली, इथलं फ्रेश केलं, सगळं पसारा फ्रेश केला आणि गाद्या वगैरे नीट झाकझूक केल्या. आणि माझा अवतार घाण दिसत आहे, पण ठीक आहे, इग्नोर करा, कारण आता आम्ही निघतोय, एवढा वेळ नाही आहे <laughs> क्लीन वगैरे करायला, तयारी करायला. आणि सो चलायचं. लाईट वगैरे सगळे बंद, फॅन सगळे बंद.
तर गाईज बाहेरचा पसारा दाखव. हम्म?
शॉर्ट. आणि तुम्ही जे बघितलं ते मागे जे घर बघत आहे तुम्ही सेंटरमध्ये, ते हे रोडच्या सेंटरमध्ये आलेलं घर. तर आता आम्ही
कापूस दे. थोडी थांबलो आता नेहमीप्रमाणे
हम्म हम्म
भजे
हम्म आणि
भजे खाऊन निघतो आता.
खाणार नव्हतो पण मी म्हणे पावसाचा मोसम बी बंद आहे.
आता पटापट निघून जाऊ.
One hour later.
तर गाईज आता रात्रीचे वाजत आहे सात आणि आम्ही आता निघालो आहे घरी पोहोचायला. पुलगाववरून निघालो आणि हे बघा हात थंडी एवढी वाढत आहे आणि आम्हाला पाऊस लागला. पाऊस म्हणजे चांगलाच पाऊस झालेला आहे. इकडे पण थोडं आहे तर अशा अंधारात आणून बसवून देईल. <laughs> अशा अंधारात आणून, हा या जंगलामध्ये आणून सोडून देईल तुम्हाला <laughs> जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर.
अबे साले.
आणि तुमच्यासाठी बघा मी इथे एवढी थंडीमध्ये कुडकुडून राहिली आहे तरी ब्लॉग शूट करत आहे. आणि आईचा फोन आलेला आहे, मी आईचा फोन रिसीव्ह करते. चला bye bye.
One eternity later.
तर आता थोडा वेळ झाला, जेवण झालं आणि
लय थकलो भयंकर. गाडीवर अर्धा पावसानं खपून गेलं. थकल्यावर झोप येऊन राहिली पाहून.
थंडी खूप भयंकर होती
हम्म. भयंकर गाडी अशी थंडी लागून राहिली. आल्या आल्या पहिले फ्रेश झालो, चहा पिलो, जेवण केलं. आता बिग बॉस पाहत आहे.
आणि लक एवढं चांगलं आहे की घरी कलर्स मराठी दिसत आहे.
हम्म.
<laughs>
मग मी मोबाईल ओपन केला होता, जिओ सिनेमा ॲप. ही म्हणे कलर्स मराठी दिसते म्हणे टी व्ही पाच तर दिसते.
आता आपण मस्तपैकी कलर्स मराठीवर बघणार. आता बस लागणार आहे भाऊंचा धक्का पुढील कार्यक्रम.
आज कोणतरी एलिमिनेट होणार आहे म्हणते ना.
हम्म. चला बिग बॉस बघतो आम्ही आणि नंतर बोलतो. तर चला आम्ही तोपर्यंत व्लॉग एन्जॉय करतो, सॉरी सिरियल एन्जॉय करतो. तुम्ही व्लॉग एन्जॉय करा. आणि म्हटलं होतं मी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्लॉग पूर्ण बघत जा चॅनलवर, कमेंट पण करा थोडा वेळातून वेळ काढून. चला.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।